ही माणसं, यांची मेहनत, यांचे चेहरे, ना कुठला गाजावाजा आणि ना कुठली अपेक्षा, फक्त आणि फक्त एकच विचार, आपली वाडी आणि आपली जबाबदारी आणि आपल्या वाडीचा होणारा विकास. सन 1979, अमरज्योत क्रांती मंडळ वीरवाडी याची स्थापना. त्या दिवसापासून आजपर्यंत मंडळाने वाडीच्या विकासासाठी अखंड मेहनत घेतली. 1979 ते 2026, 47 वर्षे आणि आता मंडळ 50व्या वर्षाकडे वाटचाल करत आहे. हा रस्ता फक्त आजचा नाही, तो आहे सुवर्ण महोत्सवाकडे नेणारा मार्ग. 50 वर्षाचा इतिहास आणि पुढच्या पिढीसाठी मजबूत भविष्य. एकजूट, नियोजन आणि मेहनत हाच आमचा वारसा आहे, हेच आमचं ब्रीद आहे. चला, वाडीच्या विकासासाठी एकत्र येऊया आणि वाडीचं मजबूत भविष्य घडवूया.
दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझं तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझं तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सा ग रे म ग प म ध प नी नी सा, सा रे नी ध म प ग म ग रे सा रे नी सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, झोकून दे र तुझं तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पायाखाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाचं जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दावून.